Diabetes प्रमेह विकार भाग सात. लक्षणे. वास्तविक पाहता लघवीला वारंवार जावे लागणे, मूत्राचा वर्ण व स्वरूप यात बदल होणे हे या आजाराचे पूर्वरूप असतात. याच पूर्वरूपांना कालांतराने उत्कटता प्राप्त होते व रूप अवस्था प्राप्त होते, म्हणजेच व्याधीचे प्रमुख लक्षण होय. तीनपेक्षा जास्त वेळा रात्री मूत्रप्रवर्तनाकरिता उठावा लागत असणे हे प्रमुख लक्षण या ठिकाणी आपल्याला दिसून येते. त्यानंतर इतरही नवनवीन लक्षणांचा समावेश यामध्ये होऊ लागतो. तृष्णा म्हणजे वारंवार तहान लागणे, अतिक्षुधा म्हणजे वारंवार भूक लागणे, भूक लागत असूनही वजन कमी होते, भरपूर थकवा जाणवणे आदी वेगवेगळी लक्षणे निर्माण होतात. डायबिटीज प्रमेह विकाराची या ठिकाणी जी लक्षणं सांगितलेली आहेत याचा खरोखर आपल्याला अतिशय चांगला अभ्यास होणं गरजेचं आहे, कारण सर्वात महत्त्वाचा जो काही विचार आहे तो लक्षणांचा आहे आणि लक्षणं समजल्यानंतर आपल्याला त्या प्रकारे त्याप्रमाणे चिकित्सा करणं अतिशय सहजासहजी जमू शकतं, होऊ शकतं. आणि म्हणून ही लक्षणं अतिशय महत्त्वाची आहेत आणि या लक्षणांचा अभ्यास, लक्षणांना ओळखलं ओळखणं, लक्षणांना समजून घेणं आणि ती लक्षणं आपल्याला समजणं अतिशय आवश्यक आहे. त्या लक्षणांचा आपल्याला विचार करणं अतिशय आवश्यक आहे. तर ही सर्व लक्षणं जी आहेत ही सर्व लक्षणं जर आपल्याला दिसत असतील तर ही सर्व लक्षणं पूर्वस्वरूपामध्ये किंवा सुरुवातीची जी अवस्था आहे व्याधीची, त्या व्याधीच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ही लक्षणं आपल्याला हळूहळू दिसू लागतात आणि हीच लक्षणं नंतर वाढत वाढत त्याची तीव्र अवस्था आपल्याला जाणवते आणि मग इतर अनेक लक्षणं त्यामध्ये येऊन मिळतात. तर या सर्व लक्षणांचा लक्षणांचा आपण सखोलतेने विचार केला पाहिजे, लक्षात ठेवले पाहिजेत आणि तत्काल त्या ठिकाणी या लक्षणांपासून आपण दूर व्हायला पाहिजे किंवा ती नाहीशी व्हायला पाहिजेत, अशा प्रकारची चिकित्सा करून घेणं आवश्यक आहे. वारंवार त्या ठिकाणी औषध योजना करत राहणं कायमस्वरूपी उपचार न करता हे आपल्याला त्रासदायक ठरते आणि तो विचार पुढे आपण करणारच आहोत. कशा प्रकारे या व्याधीचं, या आजारांचं, या लक्षणांचं कायमस्वरूपी उच्चाटन करावे हे आपण पुढील भागात पाहूया.